संपूर्ण आपला समजेल.
तर गरमी जास्त वाढलेली आहे, ऊन जास्त पडतं आहे ना, तर वातावरण सगळं तापलेलं आहे. तर तुम्हाला नेमका हवामानाचा विचारायचा आहे की निवडणुकीचा?
राजकारण निवडणुकीचं.
असं म्हणा ना मग, राजकीय हवामान कसं असं विचारा ना तुम्ही. <laughs> कसं आहे, कोकणामध्ये जी लढत व्हायला पाहिजे ती सगळी एकतर्फी फक्त सुनील तटकरे असं सगळं चाललेलं आहे. म्हणजे समजा कोणतरी जर उमेदवार चांगला असता, मजबूत असता तर लढाईमध्ये मजा आली असती. पण आता जे चाललं आहे ते फक्त 100% सुनील तटकरेंच्या बाजूनच सगळी हवा आहे. कुठलाही अनंत गीते हा माणूस कुचकामी आहे, कुठल्याही अँगलनी लोक त्याला स्वीकारणार नाहीत. कुणबी समाजाने अनेक वेळेला त्याला संधी दिली, समाजासाठी देखील ह्या माणसांनी काही केलं नाही. विकासाच्या नावानं भोपळा आहे आणि फक्त निवडणूक आली की याचा थोबडा दिसतं, म्हणजे चेहरा दिसतो याचा. निवडणुकीशिवाय हा कोकणामध्ये कधीच दिसत नाही. वैशिष्ट्य असं आहे, याच माणसांनी रायगडमध्ये सुरुवात केली होती बंडाची, की शरद पवार आमचा बाप होऊ शकत नाही, आमचा नेता होऊ शकत नाही, काँग्रेसच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून यांनी याचा पक्ष उभा केलेला आहे, हा गद्दार आहे, हा गद्दार महागद्दार आहे. हे वक्तव्य आनंद गीतेनेच केलं होतं. त्याची आठवण त्याला करून द्या. मग आता गद्दारीचा बाप तू आहेस का, महागद्दार तू आहेस का? त्यांच्या हातासोबत खाली काम करतोस तू आता. तो ज्याला गुण नाही, जो लोटासारखा फिरतो फक्त, अशा माणसाला कोकणातला माणूस थारा देणार नाही. कुचकामी आहे, विकासाच्या नावानं काही नाही. 6-7 वेळा निवडून आला, 3 वेळेला मंत्री झाला, एखादा उद्योग नाही, समाजाची 50-100 मुलं कामाला लावली नाही. आणि म्हणून आता समाज हा विषय देखील संपलेला आहे. मी तुम्हाला 100% सांगेन, अनंत गीतेचं डिपॉझिट 100% जाणार, त्याला कोणी उभं करणार नाही. त्याच्या सभा पण पाहिल्यात तर 100 आणि 150 लोकांपेक्षा लोक जास्त नसतात त्या मिटिंगला त्यांच्या. ते पण 50 लोक 5-7 गाड्यामधून घेऊन जातात ते. अशी आज अवस्था आहे. लोकांनी त्याला नाकारलेलं आहे. मागच्या निवडणुकीमध्ये तर पडलेलं आहे, पण आता अनंत गीतेंचा डिपॉझिट घालवण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. तटकरे साहेबांना मी विनंती केलेली आहे.
पण भाई सेम टाइम काल अनंत गीतेंची गुहागरमध्ये सभा झाली, त्यावेळेला ते म्हणाले की 70%हून जास्त मतं मी घेईन आणि तसं जर झालं नाही, मी निवडून आलो नाही तर राजकारणातून संन्यास घेईन.
त्याला संन्यास घ्यायचंच आहे ना, नवीन काय त्यामध्ये, नवीन काय, ते चांगलं बोलले ना, ते वस्तुस्थिती ते बोलले. त्यांनी संन्यास आताच घेतला पाहिजे उलट. त्यांना विचारा तुमच्या सभेला लोक किती होती गुहागरच्या, त्यांना विचारा बघू ते काय सांगतात बघा.
बोलण्यावर ठीक आहे हो, बोलबचन फक्त तेवढंच काम त्याचं आहे. बेमान माणूस आहे तो, एहसान माणूस आहे. प्रचंड त्या माणसाला मदत केली आहे मी, त्याला तिकीट बाळासाहेबांना सांगून मी द्यायला लावली आहे. मी भांडलो बाळासाहेबांसोबत, मी खाली जमिनीवर बसलो त्या माणसासाठी. हा पडलेला नगरसेवक, त्याला मी खासदार केला. याची अवकाश आहे का, होती का? आणि म्हणून हा एहसान माणूस आहे, केलेल्या उपकाराची जाणीव न ठेवणारा माणूस आहे. आणि माझ्या कोकणामध्ये कुणबी आणि मराठा वाद निर्माण करण्याचं काम या माणसाने केले, कधी नव्हते केले या माणसाने. तेव्हा याला, या पापाला काढण्याचं काम कोकणवासी 100% करतील, मला 100% मला खात्री आहे.
भाई, त्याच सभेमध्ये अनंत गीते म्हणाले आहेत की पापाच्या पैशाला हात लावू नका, कारण ते आता समोरची पार्टी पापाचा पैसा उधळण करणार आहे.
अरे पण यांनी पैसे कमवले ते आहेत कुठे याचे? आम्ही तर मुंबईमध्ये कन्स्ट्रक्शन करतोय, आम्ही आमचे घामाचे पैसे आहेत, आमच्या हक्काचे पैसे आहेत, आमचे बांधकामाचे पैसे आहेत, आमचे दारूचे मटक्याचे अड्डे नाही आहेत, त्याला सांगा. आणि काल पण तुला मदत केली तेव्हा तुला लाज वाटली नाही माझी मदत घ्यायला? तेव्हा तुला लाज वाटली नाही? आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगेन, आम्ही जी कामं केलेत त्या कामाच्या ताकदीभोवती आम्ही मतं मागतोय. अनंत गीतेने सांगावं मी हा विकास केला म्हणून मला मतं द्या म्हणून, तू सांगू शकेल? मी 7 वेळा निवडून आलो, इतक्या वेळेला मी मंत्री झालो 3दा, ही कामं मी केली, हे उद्योग मी आणले, इतक्या बेरोजगारांच्या हाताला काम दिला म्हणून मला मतं द्या, असं अनंत गीते सांगू शकतो? नाही सांगू शकत. मग तुला मतं कशासाठी द्यायची ते तर सांग. आता 6 वेळा निवडून आलास, 3 वेळा मंत्री झालास, तू काय काम केलंस हे दाखव. बाप दाखवणार श्राद्ध घाल. तर पापाच्या आणि पुण्याच्या गोष्टी गीतानंदच्या तोंडासोबत नाहीत, अशोभनीय आहे ते, असं म्हणेन मी.
भाई, विकासाचे कोणते मुद्दे आहेत या निवडणुकीमध्ये आपल्या माध्यमातून?
मी आपल्याला सांगतो, मी तटकरे साहेबांना विनंती केली की साहेब मला कोयनेचं पाणी समग्र कोकणामध्ये आणायचं आहे. यासाठी कॅबिनेटचा निर्णय झाला होता. कॅबिनेटनी महाराष्ट्र शासनाने तो प्रस्ताव दिल्लीमध्ये पाठवला होता. दिल्लीने सल्लागार समिती नेमण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आता शेवटच्या कॅबिनेटमध्ये त्याला सर्वे करण्यासाठी पैसा देखील दिलेला आहे. जवळजवळ सुरुवातीला 5 ते 6 हजार कोटी लागतील आणि एकदा कोयनेचं पाणी आपल्या प्रत्येक गावामध्ये आलं तर आम्हाला 2 वेळा 3 वेळा आम्हाला शेती पीक काढता येईल, आम्हाला बागायती करता येतील, आमचं शेतकरी सधन होईल. आणि हे काम मला विश्वास आहे दिल्लीतनं केंद्रातनं निधी आणण्यासाठी आमचे सुनील तटकरे 100% निधी आणतील, मला विश्वास आहे. त्यांची कामाची पद्धत मी पाहिली जवळनं, मी विधिमंडळामध्ये त्यांना जवळनं पाहिले, त्यांचं अभ्यासपूर्ण भाषणं पाहिले त्यांची मी ऐकलेत सभागृहामध्ये, मला 100% विश्वास आहे. उद्या आज ते त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, उद्या 100% ते मंत्री होतील केंद्रामध्ये. आणि मग अनंत गीते जे काय करू शकला नाही तर त्याच्या 100 पटीनं तटकरेजी हे माझ्या कोकणाच्या विकासासाठी केंद्रात निधी आणतील. आम्ही दोघेही हातात हात घालून, खांद्याला खांदा लावून या कोकणाचा विकास, सर्वांगीण विकास, आर्थिक विकास, बेरोजगारांना काम देण्यासाठी, उद्योग आणण्यासाठी, पाणी आणण्यासाठी ही सगळी जी कोकणातली आपण जी कामं आहेत ती पूर्णत्वाला आम्ही दोघे नेल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणूनच तटकरींना निवडून आणण्यासाठी मी जीवापाड प्रयत्न करणार आणि बेईमान गीतेना डिपॉझिट घालल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. माझी भूमिका स्पष्ट आहे.
पण
कोकणवासियांनी कालपर्यंत माझ्यावरती प्रेम केले, माझ्यावरती उपकार केलेत, तेव्हा कोकणातला माणूस माझ्या विनंतीला मान देईल, तटकरींच्या विनंतीला मान देईल, असा पूर्ण विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
भाई.
तर दापोली आणि मंडणगडच्या MIDCसाठी काय प्रयत्न करणार का? कारण बरेच वर्षाचा विषय हा.
दापोली आणि MIDCचा निर्णय घेतला आहे मंडणगडचा, हे उद्योगमंत्र्यांनी जाहीरच केलं की त्या दिवशी मंडणगडला, म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या आधीच तो निर्णय घेतला, हे त्यांनी जाहीर करून टाकलं.
मंडणगड.
तेव्हा तुम्ही त्या मिटिंगला आपण नव्हतात, असतात तर मला हा प्रश्न तुम्ही विचारला नसतात.
अरे पण बरेच वर्षाचा प्रश्न आहे.
पण आता आपल्या निमित्तानं बरेच वर्ष आता आपली हक्काची सत्ता आली आहे. आता उद्योगमंत्री आहेत, त्यांचं मी त्याविषयी अभिनंदन केलं, कारण कोका कोलाची जागा घेण्यासाठी 2015पासून कोका कोला कंपनीनं उद्धव ठाकरेकडे प्रयत्न केले होते. 6 वर्ष जागा दिली नाही. त्यांचं म्हणणं होतं पहिल्यांदा आम्हाला तुम्ही भेटा, आम्हाला मिठाई लागते, ती मिठाई आणा, खोके मिठाईचे, आणि मग तुम्हाला जागा देऊ. मला सांगितलं त्या लोकांनी, मी जवळ जाऊन बोलतोय, जे उद्योग का गेले, 6 वर्षात कोका कोलाला जागा दिली नाही उद्धव ठाकरेंनी त्याच्या मुलांनी. ते काम ही मंडळी माझ्याकडे आली, मी एकनाथ शिंदेकडे त्यांना घेऊन गेलो. एकनाथ शिंदेनी उदय सामंतांना बोलून घेतली. मला अभिमान वाटतोय, उदय सामंत यांनी 45 दिवसामध्ये 75 एकर जागा आणि सगळ्या परवानग्या ह्या कोका-कोलाला दिल्या. त्यांनी माझं अभिनंदन केलं, अगर ऐसी सरकार है तो और भी पैसा हम लाएंगे महाराष्ट्र में. त्यांनी अभिनंदन केलं उदय सामंतचं पण आणि ह्या शासनाचं. आणि ही माणसं उद्धव ठाकरेसारखी माणसं उद्योग बाहेर जातात बाहेर जातात म्हणून सांगत होते, त्याला कारण नेमकं हे आहे, ह्यांनी घालवले. 2.5 वर्षामध्ये कोणाचं कुठलंही काम केलं नाही, कोणाला जागा दिल्या नाही, कोणाचे अग्रीमेंट केलं नाही. पहिल्यांदा काय द्या आणि चला, काय द्या आणि चला ही भूमिका असल्यामुळं अनेक उद्योग बाहेर गेले. त्यातला कोका-कोला पण देखील जाणार होता. सुदैवान ते मला भेटले. पर्यावरण मंत्री असताना मी वाड्याच्या त्यांच्या कारखान्याला अनेक परवानगी दिल्या होत्या, माझी ओळख होती म्हणून ते माझ्याकडे आले. सुदैवानं मी घेऊन गेलो आणि आज जवळजवळ 5,000 कोटीचा प्रकल्प आपल्या लोटे परिसरामध्ये आला आहे. 6,000 मुलांना काम मिळेल, नोकऱ्या मिळतील.
भाई, जसं आता तटकरे साहेबांनी रोहा या नदीचं आपण काही डेव्हलपमेंट केलं आहे, तशा प्रकारचं काही प्रोजेक्ट आपल्याकडचं कोकणातल्या.
एक सांगू तुम्हाला मी, मूल रडल्याशिवाय आई दूध देत नाही. आम्ही गेलं पाहिजे, आम्ही भेटलो पाहिजे, आम्ही मागणी केली पाहिजे आणि त्यांच्याकडनं करून घेतलं पाहिजे. दे हवी खाटल्या हवी, अशा सगळ्या गोष्टी होत नाहीत, होत नाहीत. आता योगेशदादांनी मोठा प्रकल्प घेतला आहे कोल्ड स्टोरेजचा, बांधकाम पूर्ण झालं 10 कोटीचं. खेड, दापोली, मंडणगड, चिपळूण, गुहागर या 5 तालुक्यामध्ये जितका भाजीपाला होईल तो सगळा भाजीपाला तिथं आणला जाईल, त्याची पॅकिंग चांगली केली जाईल, सगळं एक्सपोर्ट केलं जाईल. त्यातून येणारा निधी हा गरीब शेतकऱ्यांना मोफत बियाणं, मोफत खत, मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना जवळजवळ 10,000 शेतकऱ्यांना एक 2 वर्षामध्ये उभं केलं जाईल. हे कोकणामध्ये पहिल्यांदा होतं आहे ना,
कृषी पर्यटन म्हणाल ना?
हे कोकणामध्ये पहिल्यांदा होतं आहे ना, कधी होत नव्हतं हे. आता हरण्यामध्ये 200 एकर जागा शासनाची होती, कोणाला माहिती नव्हतं. म्हणून तिथं पर्यटनाचे अनेक उद्योग, म्हणजे फिश प्रोसेसचे अनेक उद्योग तिथं आणायचं काम चालू केलं आता हरण्यामध्ये. MIDCची मंडणगडची मंजूर झाली. ह्या गोष्टी इतक्या वर्षात होत नव्हत्या, त्याला चालना मिळाली. आणि हे जर आता तटकरे साहेबांनी हातामध्ये घेतलं तर मला विश्वास आहे योगेश दादा तटकरे साहेबांकडनं भांडून, प्रेमानं सांगून, भेटून, लहान भाऊ म्हणून, लहान मुलगा म्हणून त्यांचा हक्कानं दापोलीतला विकास ते करतील, माझ्या मनात कुठलाही विश्वास नाही, कुठली शंका नाही.
काल गुहागरच्या सभेमध्ये भास्कर जाधव यांनी आत्ता ज्या पद्धतीने शिंदे गटाची जी भाजपकडून ही होती जागा वाटपाच्या बाबतीमध्ये, ते पाहता भाजपच शिंदे गटाला संपवेल असं त्यांनी विधान केलं आणि पुढच्या वेळेला हे जे निवडणुकीचं जे चिन्ह आहे धनुष्यबाण, ते पुन्हा शिवसेनेला मिळेल ह्या लोकसभेनंतर, असं त्यांनी वक्तव्य केलं.
मला वाटतं भास्कर जाधव साहेबांनी त्यांचं आडनाव बदललं पाहिजे, जोशी ठेवलं पाहिजे, म्हणजे त्यांना भविष्य अधिक चांगलं सांगता येईल असं मला वाटतं. एवढंच बोलेल आज मी.
चलो.
ओके.